युतीचे उमेदवार abdulsattar व महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर समर्थकांनी फोडले फटाके. सट्टा बाजार तेजीत, आम्हीच निवडून येणार, abdulsattar व सुरेश बनकर यांनी केले दावे. sillodsoygavvidhansabha मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत दोन लाख अडतीस हजार पाचशे एकोणसत्तर मतदान झाले होते. त्यावेळी पंचाहत्तर टक्के मतदान झाले होते. त्या तुलनेत दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये ऐंशी टक्के ऐंशी पॉईंट आठ टक्के दोन लाख शहाऐंशी हजार सहाशे ब्याऐंशी मतदान झाले आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत जवळपास अठ्ठेचाळीस हजार एकशे तेरा मतदान वाढले आहे. या वाढलेल्या मतदानाचा आम्हालाच फायदा होईल असा दावा abdulsattar व सुरेश बनकर यांच्या समर्थकांनी केला आहे. आमचाच विजय पक्का आहे असा दावा महायुतीचे उमेदवार abdulsattar व महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर यांनी केला आहे. दोघे तर निवडून येत नाही, कुणी कुणीतरी एक उमेदवार पडणार आहे. मग पडणारा उमेदवार कोण आणि निवडून येणारा उमेदवार कोण याबाबत चांगले चांगले तज्ज्ञ डोके खाजवायला लागले आहेत. या मतदारसंघात पहिल्यांदाच अशी अटीतटीची निवडणूक झाली आहे. तर त्या त्या पक्षाचे पदाधिकारी आपापल्या नेत्यांना साहेब घाबरू नका, आपणच निवडून येणार, आपली चांगली हवा होती असे बोलत आहे. त्यामुळे सर्वांची धाकधूक वाढली आहे. त्याला शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत पूर्णविराम मिळणार आहे. शनिवारी दुपारी बारा वाजेपर्यंत जवळपास कोण निवडून येणार याचे संकेत मिळतील व सायंकाळी चार वाजेपर्यंत निकालाचे कल हाती येतील असा अंदाज आहे. वीस नोव्हेंबर रोजी बुधवारी मतदान झाले. त्यानंतर दोन्ही समर्थकांनी कार्यकर्त्यांकडून आकडे घेऊन आकडेमोड सुरू केली होती. सुरेश बनकर समर्थकांनी तर चक्क सिल्लोड शहरात मतदान झाल्यावर बुधवारी सायंकाळी उद्धव सेनेच्या कार्यालयासमोर तर abdulsattar समर्थकांनी छत्तीस एकर मैदानात आपणच विजयी होणार म्हणून जल्लोष करून फटाके फोडले आहे. abdulsattar समर्थक आम्हीच किमान तीस हजारांच्या लीडने निवडून येत असल्याचं सांगत आहेत. दोन्ही गटाकडून पाच लाखांपासून वीस लाखांपर्यंत पैजा घेतल्या जात आहेत. अशा सिल्लोड तालुक्यातील गावागावात जवळपास दोन कोटींच्या वर पैजा लागल्या आहेत. सट्टा बाजार यामुळे गरम झालाय. sillodsoygavvidhansabha मतदारसंघात युतीचे उमेदवार abdulsattar व महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बनकर या दोघांमध्ये प्रमुख लढत झाली आहे. sillodsoygavvidhansabha मतदारसंघात मुस्लिम व मराठा फॅक्टर चालला, ओबीसी व इतर समाज हा दोन्हीकडे वळलेला दिसला आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अठ्ठेचाळीस हजार एकशे तेरा मतदान वाढले तर वाढले आहे. त्यामध्ये अठरा हजार मतदार हे नवीन आहेत व त्यांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला आहे. वीस हजार मतदारांनी यावेळी नेहमीपेक्षा जास्त मतदान केले. आता हा वाढलेला मतदान कुणाच्या पथ्यावर पडेल यावरून तर्क वितर्क लढवले जात आहे. युती व महाविकास आघाडीचे दोन्ही समर्थक दावे प्रतिदावे करीत असले तरी वाढलेल्या मतदानाला मतदानाचा फायदा नेमका कुणाला होईल हे तेवीस नोव्हेंबरला कळेलच. परंतु सिल्लोड मतदारसंघात चौकात चौकात पारावर एकच चर्चा रंगली आहे. कुणी म्हणतो abdulsattar तर कुणी म्हणतो सुरेश बनकर. यामुळे सर्वसामान्य नागरिक डोके खाजवायला लागले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.